करायला हवाय.
जरासंधाचा घात ते करू नका, त्याच्यापेक्षा मी सांगतो ते करा.
होय. ए ए
काय करायचंय नारदा?
हा, ही तुमची मथुरा ना, या मथुरेसारखी दिसणारी तशी आगळी वेगळी निर्मिती करा, आगळी वेगळी निर्मिती करा.
काय करायला हवं रे? हा हा, आगळी वेगळी, एक वेगळी नगरी, जेणेकरून माझ्या
हा
दादा,
प्रजाजनाला त्रास होणार नाही.
बरोबर. हा, काय करायला पाहिजे?
ए मग काय करायला पाहिजे? हा, काय ते?
एक काम करा, ही मथुरा सोडा,
हा,
दादा,
ही मथुरा सोडा.
ए
तसं नाही
नारदा काय सांगतोय तू दादांना?
कृष्णा,
या कृष्णाला प्रिय असणारी, दादांना प्रिय असणारी
ए कृष्णा,
दादा, माझ्या बोलण्याचा मत तुमच्या ध्यानी नाही आला.
ए नारदा,
मथुरा सोडायला सांगतोय.
तसं नव्हे,
हा,
मग सांग रे काय करायला हवं?
मग काय करायला पाहिजे?
हा, होय, हा,
तो दिसतोय, तो पहा, तो दिसतोय तो अथांग महासागर.
ए त्या अथांग महासागराच्या दिशेने जाऊ.
हा
ए नारदा, जाऊ अथांग महासागराच्या.
दादा, ओ दादा, इथपर्यंत नको जाऊ, तुम्ही इकडे या.
अरे
थांबा इकडे या,
ए नारदा, तुझ्या
हा
ऐकून तरी घ्या.
मुखातून शब्द बाहेर पडले, तो समोर दिसतोय तो अथांग सागर, उचलत्या पावलाने तिथपर्यंत निघाले.
हा, त्या अथांग महासागरात जाऊन राहणार.
ए ए सागरात राहू मी?
दादा नको, त्याच्यावर उपाय आहे.
मग काय तो?
नारदा,
जो अथांग महासागर आहे ना देवा, त्या त्या ठिकाणी ना ते शंकेश्वर बेट.
हा,
नारदा, योग्य वेळी आलास आणि योग्य मार्गदर्शन करतोय.
हा बरोबर. हा
या माझ्या मथुरावासियांना होणाऱ्या जरासंधाच्या त्रासापासून ही मथुरा नगरी आम्ही सोडायला हवी आहे आणि या साऱ्या मथुरावासियांना घेऊन एक नवनावीन्य नगरी स्थापन करायची आहे आणि जेणेकरून त्या जरासंधाचा त्रास या माझ्या लाख प्रजाजनांना होणार नाही आहे, या यादवांना त्याचा त्रास होणार नाही.
बरोबर. हा हा बरोबर. हा बरोबर.
म्हणूनच नारदा तुझ्या मुखातून शब्द निघतायत, या मथुरेचा त्याग करा आणि समोर निळाशार बसलेला अथांग सागर, या सागराच्या मधोमध असलेलं ते शंखुभेट, त्या शंख बेटावर एक नवनावीन्य नगरी निर्माण करायची आहे.
हा हा बरोबर बरोबर.
पण नारदा, ती नगरी निर्माण करायची आहे पण करणार कोण?
हा देवा, त्यावर पण उपाय आहे.
हा, यावर पण मार्ग आहे.
हा, ज्याने लंकेची निर्मिती केली तो तो विश्वकर्मा देव.
सांग नारदा, असा कोणता मार्ग आहे? हा, वा रे नारदा, शबास.
हा
म्हणजे श्री विश्वकर्मा देव ज्याने लंकेची स्थापना केली, अनेक देवदेवतांची मंदिरं उभारली, या विश्वाचा रचनाकर्ता तो विश्वकर्मा देव, त्याने त्या शंखू बेटावरती त्या नवनावीन्य नगरीची स्थापना करावी.
हा बरोबर. बरोबर.
मग ठीक आहे नारदा, यावेळी या देवताच्या मुखातून निघालेले शब्द, ती जबाबदारी मी दुसरा तिसरा कोणावर देत नाही, तर असाच नारदा तुझ्यावर मी ही जबाबदारी सोपवते.
देवा, हा हा मग माझ्यावर जबाबदारी.
हो, या मथुरेचा त्याग कर आणि ताबडतोब इथून लगेच त्या विश्वकर्मांजवळ जा, घडलेलं साकल्य वर्तमान त्यांना कथन कर आणि या देवाची अर्धवाची विनंती.
मग देवा तुझी आज्ञा घेऊन मग देवा, जर तुझी आज्ञा असेल तर विलंब न करता या मथुरेचा त्याग करून त्या विश्वकर्मा देवापर्यंत हा नारद जातोय.
हा आहे शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे, शुभ आणि मंगल
ते म्हणतोय उपाधी
वा रे कृष्णा,
दादा,
हा विश्वकर्मांपर्यंत जाणार, आपला निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचणार.
योग्य वेळी नारद आला. हा.
योग्य अशा तऱ्हेची नगरी यावेळेला निर्माण करायची आहे. मग निघाला याच वेळेला वा बलराम दादा, योग्य अशा तऱ्हेची कर्तव्य पार पाडणार. निघाला बलराम दादा.
शबास. जरासंधाच्या स्वारीपासून मुक्त करण्यासाठी, या प्रजाजनांचं रक्षण करण्यासाठी ही जबाबदारी मी नारदावरती दिली आहे. नारद विश्वकर्मा देवाजवळ जाईलच जाईल आणि विश्वकर्मा या देवाचा शब्द खाली पडू देणार नाही. त्या नवनावीन्य नगराची स्थापना करतीलच करतील, पण यापुढे या नटनाटकी कृष्णाला याच्यातून अनेक जणांचा उद्धार आणि अनेक कर्तव्य पार करायची याची, त्याच्यासाठी या मथुरेत थांबून चालणार नाही. माझं स्वकर्तव्य मला हाती घेऊन निघालो यावेळी.